स्वागत आहे आपल्या पार्ट टूमध्ये. पार्ट वन बघितला नसेल तर या व्हिडिओच्या खाली त्रिकोणी आयकॉनवरती त्याची लिंक देते, पार्ट वन पण बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा हरतालिकेचा देखावा बघण्यासाठी एवढी जाम पब्लिक होती, म्हणजे मला तरी स्टेजच्या जवळ गेल्याशिवाय काहीच दिसत नव्हतं. आणि जागोजागी असं महादेवाचं रूप घेतलेली माणसं, हनुमान, प्राणी आणि हे आगोरीवालं तरी मला खूप जास्ती आवडलं. हा देखावा बघून थांबलो मिठाच्या पाण्यातल्या उकडलेल्या शेंगा खायला, ज्या की तिथेच समोर मला हे फुगेवाले दिसले. हे बघून मला तरी लहानपणीची आठवण झाली. म्हणजे आधी ganapati बघायला आलं की दुसरं काय नको, पण पहिला हा लाइटिंगवाला फुगा पाहिजे असं होतं. आणि मी हे आज पहिल्यांदाच कंदमूळ पण खाल्लं. जागोजागी मंडळाचे ganapati पण दिसत होते.
तिकडून
गेलो हा भुताचा देखावा बघण्यासाठी. बाहेरूनच एवढं horror दिसत होतं, आतमध्ये किती horror असेल म्हणून आम्ही तरी नाही गेलो. लहानपणी यावाल्या पाळण्यात, सॉरी सॉरी यावाल्या गाडीत कोण कोण बसले मला कमेंट करून नक्की सांगा.
का
आम्हाला घरातून निघायला थोडासा वेळ झालेला, त्यामुळे मंदिर बंद झालं, मग बाहेरूनच दर्शन घेतलं.
चलो.
चलो बाय.